अर्बन नक्षलिस्ट किंवा शहरी नक्षलवाद हा विषय आता वारंवार चर्चेमध्ये येतो आहे, वृत्तपत्रात येतो आहे, दूरदर्शनच्या माध्यमातून हा विषय पुढे येतो आहे. आणि नेमकं मग हा काय विषय आहे शहरी नक्षलवादाचा? Aapla mann YouTube चॅनलमध्ये मी डॉक्टर जगन्नाथ पाटील शहरी नक्षलवादावर बोलत असताना हा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की नक्षलवाद म्हणजे नक्षल हे काही एका गावाचं नाव आहे, छोटी वाडी होती नक्षलवाडी आणि तिथून आंदोलन चालू झाली आणि म्हणून ते नक्षलवाद त्या काळामध्ये सुरुवात झाला आणि तो वाढत वाढत मग ठिकठिकाणी जिथं कुठं लोकांचं शोषण केलं जायचं, जिथं लोकांचे प्रश्न असायचे अशा ठिकाणी तिथं आंदोलन करणं वगैरे आणि त्यातून होणारा जो काही अतिरेक आंदोलनकर्त्यांचा आणि मग तो नक्षलवाद बदनाम झाला. मुळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी असं एका ठिकाणी वक्तव्य केलं पुण्याला की विकासाला विरोध करणारे हे शहरी नक्षलवादीच आहेत. आता नक्षलवाद म्हणजे काय, एक शिवी झाली आहे, तू काय नक्षलवादी आहेस का, अशी एक शिवी झाली आहे. पण हे म्हणत असताना त्याचा एक भाव असतो प्रत्येक गोष्टीचा. ते असं म्हणाले की विकासाला विरोध करणारे नक्षलवादी आहेत, म्हणजे विकासाला विरोध करणं म्हणजे एक प्रकारे राष्ट्राच्या हितासाठी विरोध करणं, राज्याच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी विरोध करणं आणि समाजाचं हित, राज्याचं हित, राष्ट्राचं हित याला विरोध करणारे ते नक्षलवादी आहेत, मग ते देशद्रोही म्हणता येईल. मुळात काय झालं की कित्येक लोकांनी सुपारी घेऊन अशी आंदोलनं चालू केली, कुणाचा तरी फायदा, कुणाचा तरी स्वार्थ आणि त्यातून मग ह्या आंदोलनकर्ते, बरेच आंदोलनकर्ते सुपारीबाज झाले. आता सुपारीबाज आंदोलन ही कल्पना आपल्याला थोडीशी वेगळी वाटेल, कारण सुपारी घेऊन गुंडगिरी करणाऱ्या लोकांची आपल्याला माहिती आहे, सुपारी घेऊन लोक खून करतात, आपण नेहमी ते टीव्हीवर बघतो, बातम्यात बघतो. पण सुपारी घेऊन आंदोलन करणाऱ्यांची संख्या आता वाढीला लागली आणि त्या दृष्टीनं मला वाटतं की मुख्यमंत्री असं म्हणाले की असे विकासाला विरोध करणारे लोक ठरवून विकास करतात, मग विकासाला विरोध करतात, आंदोलन करतात. आता काय असतं की राज्यामध्ये असो आणि देशामध्ये पायाभूत विकास करताना कुठलाही मोठा प्रकल्प आणायचा असेल तर काही झाडं तोडावी लागतात, कुठंतरी काहीतरी पर्यावरणाचा ऱ्हास होतो, तो पर्यावरणाचा ऱ्हास भरून काढला पाहिजे याकडं मात्र विकासकांचं लक्ष असलं पाहिजे, मग ते राज्य सरकार असो केंद्र सरकार असो. जैतपूरला जो अणुप्रकल्प होता तो शेवटपर्यंत लोकांनी अडवून ठेवला, पण त्याचे जे नेते आहेत त्यांना तो प्रकल्प का होऊ द्यायचा नाही, त्यांचं काय हितसंबंध अडकलेले असतात, तिथल्या लोकांची काय मागणी आहे, तिथं सुशिक्षित बेकार लोकांना नोकऱ्या नको आहेत का, विकास पाहिजे की नाही. नर्मदा सरोवराचंही असंच होतं. नर्मदा सरोवर नर्मदा बचाव आंदोलनामुळं लांबलं ते, नर्मदा सरोवर करणं, त्याची उंची वाढवणं यासाठी वर्षानुवर्ष आंदोलन, शेतकऱ्याच्या नावाखाली आंदोलन करायचं, कामगाराच्या नावाखाली आंदोलन करायचं. मुंबईमधल्या सगळ्या मिल बंद पडल्या त्या केवळ कामगाराच्या आंदोलनामुळं. त्या काळामध्ये नक्षलवादी नसायचे, पण डाव्या विचाराचे काही लोक, आता दत्ता सामंत मोठे नेते होते कामगाराचे, एक काळ त्यांना खासदारकीही मिळाली होती, लोकसभेत निवडून आले होते. पण नंतर आंदोलनाचं जी एक मर्यादा असते की कुठं थांबलं पाहिजे आंदोलन, शेवटी समन्वय असला पाहिजे, टोकाची भूमिका घेऊन चालत नाही. आणि टोकाची भूमिका आली की तिथं नक्षलवादी असं म्हणायला हरकत नाही. नक्षलवादी म्हणजे काही लगेच आम्ही कुठल्याही, आता शहरी नक्षलवाद आहो, साहित्यिकसुद्धा कधी कधी नक्षलवादी म्हणून सापडले गेले ना, प्राध्यापक सापडले गेले, ते दिल्लीचा प्राध्यापक एक नक्षलवादी म्हणून त्याच्याकडं काही लॅपटॉप सापडले त्याच्यामध्ये तो. तर कामगार, शेतकरी, महिला, विद्यार्थी या क्षेत्रामध्ये नक्षलवाद्यांचा प्रभाव निर्माण करण्यासाठी ते एखाद्या विचाराचा फायदा घेऊन, विचाराचा आधार घेऊन त्या ठिकाणी जातात आणि पायाभूत सुविधेला विरोध करायचा. आणि कुठल्याही गोष्टीला दोन बाजू असतात. धरण करताना काही ठिकाणी लोकांची जमीन जाते, त्याचा फायदा हजारो शेतकऱ्यांना होतो, ते शेतकरी धरण व्हावं असं म्हणतात, ज्यांची जमीन चालली ते विरोध करतात. मग अशी काही लोक हुडकत फिरतात की ज्यांचं प्रकल्पामुळं कुणाचं नुकसान होणार आहे, त्या नुकसानीची भरपाई सरकार करत असतं. रस्त्याला जमीन जाणार आहे तर त्या जमिनीचा भाव बाजारभावापेक्षा 4 पट द्या. त्या ठिकाणी शेताला जमीन जाणार आहे, त्या एखाद्या धरणासाठी जमीन जाणार आहे तर त्या ठिकाणी धरणाच्या जमिनीची किंमत, जी धरणासाठी आपण जमीन वापरणार आहे त्याची किंमत 4-4 5-5 पट दिलेली आहे सरकारनं. मग मेट्रोचा विषय होता मुंबईचा, काही झाडं काढावी लागली तर त्याच्यापेक्षा जास्त झाडं लावली, पण मेट्रोचा विषय असो तो आरे शेडचा, तर प्रत्येक ठिकाणी विकासाला विरोध करणारी जी काही मंडळी आहेत ती मंडळी शहरी नक्षलवादासारखीच आहेत. असं जेव्हा मुख्यमंत्री म्हणतात तेव्हा ते मंडळी आंदोलन करणारी एका मर्यादा ओलांडून टोकाचं आंदोलन करून विरोधासाठी विरोध करतात आणि म्हणून तो शब्द वापरला गेला आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, शहरी नक्षलवाद म्हणजे एक प्रकारे ती आता शिवी झालेली आहे आणि म्हणून नक्षलवाद या शब्दाचा शब्दशः अर्थ असाच आहे की आंदोलन करणाऱ्या मंडळींनी समन्वय साधून कुठंतरी शांततामय मार्ग तोडगा काढण्याचा जर भूमिका ठेवली नाही तर तो एक प्रकारचा नक्षलवादच आहे. आणि म्हणून शहरी नक्षलवाद म्हणजे विकासाला विरोध करणाऱ्या लोकांना शहरी नक्षलवादी म्हणलंच पाहिजे. मी या मताशी सहमत आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर हा जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा Aapla mann YouTube चॅनलला. धन्यवाद.